हाय गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार. Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, 3 वाजता, 3 वाजता का 4 वाजता माहीत नाही, पण आज रात्री खूप जास्त पाऊस झाला आणि जेव्हापासून पाऊस येत होता तेव्हापासून मला झोपच लागत नव्हती. मग सकाळी लवकर उठले, थोडीशी चालले, आंघोळी वगैरे करून झाले रेडी आणि आता खाते मी बदाम. सकाळी पहिलं उठून पाणी पिते एक ग्लास, कारण सकाळी उठून थोडंसं कोमट पाणी पिलेलं चांगलं असतं. एवढे बदाम नंतर खाईन मी, सकाळी सकाळी जात नाही आता. आले आले पहिली अंडी ठेवली बॉईल करायला, कारण की आता मी रोज अंडी खाणार आहे गाईज. आवडत नाही सकाळी सकाळी तरी पण खावी लागणार आहेत. आणि इथे करते मी चपात्या. चपात्या. एका ताईंची कमेंट आली एका ब्लॉगमध्ये की तुम्ही एवढ्या मोठ्या चपात्या बनवता का? हो, चपात्या मोठ्याच बनवते, कारण की जर चपात्या छोट्या बनवल्या तर प्रतीक दोनच खातो आणि मोठ्या बनवल्या तरी तो दोनच खातो आणि दिवसभर मग तो काय खात नाही जास्त. आणि त्याला काम पण असतं, कामाला जावं लागतं मार्केटिंगला. मग मी त्याच्यामुळं काय करते, मुद्दाम मोठंच बनवते. ऐसा आहे प्रॉब्लेम गाईज, काय करायचं. प्रतीकला जर 3 चपाती दिल्या, छोट्या जर कधी केल्या तर तो 3 नाही खाणार, 2च खाणार. आणि मी मोठाच बनवते, माहीत नाही का. म्हणजे अंड्यांचा ठापठूप आवाज येतोय. <laughs> अंडी उकडायला ठेवलेत तर त्यांचा आवाज येतोय ठाप ठूप ठाप ठूप. सकाळी सकाळी उठलं ना असली भूक लागते ना, असं वाटतं कोणीतरी आंघोळ झाल्या झाल्या असं हातात द्यावं जेवण. आणि तुम्हाला सांगते, काल मला माझ्या बहिणीची आणि मम्मीची एवढी आठवण येत होती ना, कारण मी जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये 3 दिवस माझ्या मम्मीकडे होते तर ना तेव्हा ते खरंच माझी आंघोळ झाली ना, आंघोळीच्या आधी पण मला नाश्ता देत होते हातात आणून, बेडच्या इथंच नाश्ता माझा असायचा. आणि माझी जशी आंघोळ होईल का तशी माझी बारकी बहीण म्हणजे साक्षी आहे ना, असं हातात मला ताट आणून देत होती बेडवरतीच. आणि मला काल खूप जास्त भूक लागली होती उठल्या उठल्या. मग आता हे तर माझं माहेर नाहीये <laughs> म्हणून मी काल खाली आले आणि पहिली चपाती बनवली. चपाती बनवून एक चपाती पहिली खाल्ली मी. मला इतकं बरं वाटलं ना, असं वाटत होतं मी जन्मजन्मची भुकी आहे. खूप जास्त भूक लागली होती, माहीत नाही काय झालं होतं. म्हणजे रोजच लागते तशी तर, पण काल जास्तच लागली होती, कारण की परवा मला खूप जास्त उलट्या झाल्या, त्याच्यामुळे बहुतेक पोटात काहीच नव्हतं ना परवा. या गाईज नाश्ता करायला. मी खाते अंड आणि प्रतीक करतोय नाश्ता. त्याला दिले अंड्याच्या मधलं ते बिल असतं ते, कारण ते मला जास्त नाही आवडत म्हणून. तर या नाश्ता करायला. नाश्ता करून झालाय सगळ्यांचा आणि आता मी घासते भांडी.
हे भांड्यांकडे बघून मला एक बोलूशी वाटलं, आत्तापर्यंत मी एवढी भांडी घासली आहे की आतापर्यंत जर मी बाहेर कुठं कामाला गेले असते, एक बिल्डिंग बांधली असते फक्त भांडे घासून. सकाळ, दुपार, संध्याकाळ भांडी.
हॅलो.
आज भरपूर काम आहेत. व्हिडिओ एडिट करायचे होते, ब्लॉग राहिलेत अजून भरपूर एडिट करायचे. चोरोटी पण आम्ही केली होती भाऊबीजच्या दिवशी, तर तो पण ब्लॉग आहे अजून एडिट करायचा बाकी आहे, तो पोस्ट करायचा बाकी आहे अजून. माहीत नाही तो कधी पोस्ट करेल, पण ब्लॉग आम्ही भाऊबीजच्या दिवशीच केला होता.
तर नाश्ता वगैरे झालेला आहे. पायल बघ मस्तपैकी ढवाळे काय म्हणते त्याला, डोहाळे लागलेले पूर्ण करते, तेच म्हणतात ना.
तू एवढं खाऊन बघ.
तिला आंबट खाऊशी वाटतंय.
एका ताईंनी कमेंट केली होती, आंबट नको खाऊ, तुला आधीच खोकला आहे. मी नाही खात शक्यतो आंबट नाहीच खात मी. किती दिवस झाला, एक आठवडा झाला होता कैरी फ्रीजमध्ये ठेवलेले आणून, आणि आता चिंच खात होते. नंतर मला आठवलं अरे कैरी पण आहे आपल्याकडं, <laughs> कैरी खात बसली.
तर कोणी कोणी खाल्लं त्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये चौथ्या, आता पाहायला जवळजवळ आता 10 दिवसांनी, इथून पुढे 10 दिवसांनी पाचवा महिना लागेल, बरोबर ना? तर गाईज कन्फ्यूज होऊ नका सगळ्यांनी. सगळ्यांना असं वाटतं तिसरा महिना झाला झाला मी सांगितलंय, असं नाहीये. आता 10 दिवसांनी पाहायला किती महिना लागेल पाहिजे?
पाचवा.
पाचवा महिना लागेल. चौथा महिना पूर्ण संपला आता. आज तारीख आहे 30, म्हणजे 10 तारखेला तिला पाहायला लागेल पाचवा महिना. तर कन्फ्यूज कोणीच होऊ नका.
हा.
पाहिलं 3 महिने किंवा 3 महिने असं काही नाही. सध्या तिला पाचवा महिना चालू होईल, प्रोसेसमध्ये आता पाचव्या महिन्याच्या आपण. तर तुम्हाला कोणाला कोणाला ह्या मंथमध्ये किंवा म्हणा तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये काय काय खाऊशी वाटतं, तुम्हाला खाऊशी वाटतं कसं कैरी वगैरे काय कशाचे ढवळायला लागले होते, कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर पाय काय
म्हणजे खाऊशी कसं वाटतं तुला सांगते आता.
ढवळे नाही डोहाळे, ढवाळे नाही डोहाळे.
तुला सांगते खाऊशी कसं वाटतं.
हां
आता समज मी मार्केटमध्ये चालली आहे, वास पण नाही, समोर जे दिसलं ना, भले मला ते आवडू नाही किंवा आवडू किंवा नाही आवडू, मला असं वाटतं अरे मी ते खाल्लं पाहिजे का.
वास आला. हां.
झालं आणि मग मी घरी आले का, मग मला असं होतं शीट घ्यायला पाहिजे होतं ना. मग मला तेच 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 तेच. आणि कैरी मी किती महिन्यापासून खाते माहित का, 2 महिन्यापासून खाते ना. त्या काकांकडे यायची कैरी घेऊन ठेवायची मी, 100 रुपयाची कैरी घेऊन ठेवायची फ्रीजमध्ये, किती पण दिवस खायची.
आणि अशी एक गोष्ट आहे की लोक म्हणतात की पाहायला सांगितलंय डोहाळ्यात जे गोष्टी खाऊ शकतात ते खाल्ल्यानंतर बाळाला काय होतं,
कान फुटतो.
कान फुटतं म्हणजे
<laughs> कान फुटतो बाळाचा.
म्हणजे
मला पण नाही माहिती आता, मला कसं माहिती.
काय असं काय विषय का डोहाळ्यात जे आता जे गरोदर पाहिजे जे खाऊ वाटत नाही, जे तिने खाल्लं नाही तर काय होत नाही. आता काय तर मध्ये काय होतं, काय काय म्हणतात लाळ गळ होतं, लाळ गळ पोरग होतं लय.
कान फुटतो, काय काय म्हणतात लाळ गळती, त्याच्यामुळे जे खाऊ वाटलं ते खायचंच, असं काय असतं का सांगा बरं कमेंट करून, मला तर नाही माहिती.
आम्हाला तर नाही माहित, तर तुम्ही सांगा. भेटूया आपण थोड्या वेळानंतर.
हम इधर ही आते हैं लेने के लिए.
काय म्हणते?
ते जे आपल्याला चिप्स पाहिजे ते इथं नाही. बटाट्याचे ते वेगळे आहेत, तिथे वेगळे आहेत ते. त्याला असे मधून मधून स्लाइस <laughs> खाऊशी वाटतं तर काय करणार.
डोहाळे डोहाळे पूर्वांची काय काय खाऊशी वाटते काय माहिती.
आता भेळ घेतो आम्ही. भेळ घरात सगळ्यांना आवडते. चिली मिली घ्यायचा विचार चाललाय. मैदे की आहे क्या? बटाटा घेऊ का मग? बटाट्याची खाऊ शकतो ना बटाटा?
आम्ही आलो होतो मंडईमध्ये, पाहिलं बटाटा चिवडा खायचा होता आणि काही गिफ्ट घ्यायचे होते.
दे दो एक पाव,
तुम्हाला दाखवतो आम्हाला काय गिफ्ट भेटलंय.
एक पाव दे दो एक.
प्रमोशनला गेलो होतो द्वारकादास मध्ये. हे बघा, द्वारकादास मधून आम्हाला गिफ्ट भेटेल पॉवर बँक. हे बघा बघा बघा, बोट कंपनीचा एकदम ब्रँडेड. इथलंय फरसाण, भेळ, खारे शेंगदाणे, तिखट शेंगदाणे, चिलीमिली आणि डाळ मिक्स केली का? मिक्स झाली.
मिक्स किया है? एक सिंगल दाल बोला ना आपको.
दे दे दो.
तर गाईज, मंडईत गेलो होतो आम्ही, काम होतं आमचं थोडंसं आणि त्याच्यामुळे आता घरी यायला आम्हाला वाजले 7. आणि आता बनवते मी स्वयंपाक. स्वयंपाक राहिलाय सगळा, आता आपण स्वयंपाक करू. आज मस्त असं करणार आहे, हिरवं मूग, भाकर आणि भात, बास एवढंच जेवण.